Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. शाकंभरी नवरात्रीला सुरुवात झालेली आहे, तर महिलांना सगळ्या आपल्याला सेवा करायच्या आहेत. त्यातल्या त्यात मी दुर्गा सप्तशती पाठ कसा करावा, म्हणजे नवरात्रीत दुर्गा सप्तशती पाठाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणजे प्रत्येक नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असतो. म्हणजे 9 दिवसात आपल्याला 9 किंवा 14 पाठ करायचे असतात. तर त्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे तो. पण कसं होतं की बऱ्याच जणांना असं होतं की दुर्गा सप्तशती हा ग्रंथ पठण करायला वेळ मिळत नाही, मुलं बाळ लहान असल्यामुळे किंवा काही ना काही प्रॉब्लेम असतात, काही लेडीज जॉब करतात, तर त्यामुळे बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. तर आज मी एक स्तोत्र घेऊन आली आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र, यशाची गुरुकिल्ली. खूप म्हणजे अतिशय प्रभावशाली आहे. हे माता पार्वतीचं स्तोत्र आहे. तर हे स्तोत्र आपण तसं तर आपण रोज हे स्तोत्र वाचायला पाहिजे, पण आता नवरात्रीमध्ये या स्तोत्राला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर हे स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. किती वेळा वाचायचं, कसं वाचायचं, किती दिवस वाचायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. त्याआधी मी तुम्हाला ह्या स्तोत्राला इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे, दुर्गा सप्तशतीमध्ये म्हणजे दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे त्यात याचा उल्लेख केला गेला आहे सिद्धकुंजिका स्तोत्राचा. आणि हे स्तोत्र जर तुम्ही नवरात्रीत पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं जे फळ म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण केल्यानंतर जे आपल्याला फळ मिळतं, जो आपल्याला फायदा होतो, तेच फळ तुम्हाला यातनं मिळणार आहे. तर तुम्ही हे स्तोत्र सुद्धा पठण करू शकता. ज्यांना शक्य नसेल त्यांनी नक्की हे पठण करा. तर आता हे स्तोत्र वाचल्याने काय काय होतं? आर्थिक परिस्थिती सुधारते. आपल्या आर्थिक परिस्थिती सुधारते म्हणजे पैशांमध्ये वाढ होते. तुम्ही जो काही बिझनेस करत असाल किंवा तुमच्यावर एखादं कर्ज असेल तर तुमचं कर्ज लवकरात लवकर फिटेल आणि किंवा तुम्ही जॉब करत असणार तर त्यात तुमची प्रगती होणार आहे. शत्रुमुक्ती होते किंवा तुम्ही कोर्टाच्या एखाद्या म्हणजे फेऱ्यात अडकलेले असणार, कोर्ट कचेरी तुमच्यावर सुरू आहे आणि तुम्ही त्याच्यात अडकले आहात तर त्यातनं तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडणार. जसं मी सांगितलं, सगळ्यात महत्त्वाचं कर्जमुक्ती हा इतका मोठा प्रश्न आहे बऱ्याच जणांवर. म्हणजे कर्ज झालेलं असतं, म्हणजे जो कर्ज कोण घेतं, जो आपल्याला म्हणजे महिन्याचा आपल्याला पगार पुरत नाही. आणि का पुरत नाही? कारण आपल्या घरातनं लक्ष्मी निघून गेलेली असते, तर त्यामुळे आपल्याला कर्ज सारखं सारखं घ्यावं लागतं. तर कर्जातून तुमची लवकरात लवकर मुक्तता होणार आहे. आणि विवाहात म्हणजे तुमचं वैवाहिक जीवन सुखी होणार आहे. म्हणजे नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, कटकटी होत असतील तर तुमच्यामध्ये प्रेम निर्माण होणार आहे. आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते, म्हणजे सुख कायम आपल्या घरात राहतं. की तुम्ही नवरात्रीत आता याचे जर पाठ केले, याचे जर तुम्ही पाठ केले म्हणजे रोज तुम्हाला, आता तुम्ही हा व्हिडिओ आज बघितला तर आजपासूनच तुम्ही सुरुवात करू शकता किंवा ज्या दिवसापासून तुम्ही बघितला त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा. तर तुम्हाला 13 तारखेपर्यंत याचं पठण करायचं आहे. याचं पठण तुम्हाला 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा करायचं आहे. जसं तुम्हाला शक्य होईल तसं करा. तर तुम्हाला रोज नित्यनियमाने याचं पठण करायचं आहे. सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक महिलांनी याचं पठण करायचं आहे. अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. तर महिलांनो कंटाळा करू नका. हे स्तोत्र तुम्ही बघा, पठण करून बघा, तुमच्या आयुष्यात इतके तुम्हाला म्हणजे. आणि नवरात्रीत कसं असतं, देवी जागृत झालेली असते, त्यामुळे याचा आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून नवरात्रीत जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीला आणि सिद्धकुंजिका स्तोत्र याला महत्त्व दिलं गेलं आहे. याचं पठण करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर वेळात वेळ काढा आणि याचं पठण नक्की करा. आणि याचं पठण करत असताना अधेमध्ये तुमचे जर पिरियड्स आले, सुतक आले, विटाळ आला, तर तेवढे दिवस सोडून द्यायचे. जेवढे दिवस तुम्हाला जमलं तेवढे दिवस याचं पठण करा, पण याचं पठण करायचा प्रयत्न करा. आणि काही नाही, तुम्हाला म्हणजे तुम्हाला सांगते मी, एक वेळा वाचायला फक्त 1 मिनिटं लागणार आहे. अगदी छोटंसं आहे, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते. 1 मिनिटात तुमचं एक वेळा वाचून होणार आहे. जर तुम्ही 5 वेळा वाचलं तर 5 मिनिटात होईल, 7 वेळा वाचलं तर 7 मिनिटात होईल. अशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. जेवढ्या वेळा वाचणार, 11 वेळा वाचलं तर 11 मिनिटात होईल. म्हणजे मला सांगा काय वेळ लागणार आहे, इतकं छोटंसं आहे ते. बघा, आपल्याला या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. आणि जेव्हा तुम्ही या गोष्टींसाठी वेळ काढणार तर त्याचं महत्त्व काय आहे, म्हणजे याचं महत्त्व काय आहे सिद्धकुंजिका स्तोत्राचं, तेव्हा तुम्हाला कळेल. म्हणजे जोपर्यंत तुम्ही करणार नाही, जोपर्यंत तुम्ही अध्यात्मात येणार नाही, तुम्ही कुलदेवीची सेवा करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याचं काय महत्त्व असतं, सेवेचं काय महत्त्व असतं. सेवा करणं म्हणजे फक्त आपण देवपूजा करतो तर तसं नाही. ज्या ज्या वेळेला नवरात्र आहे, अष्टमी येते, त्या त्या दिवशी या गोष्टी होणं गरजेचं आहे. आपल्या कुलदेवीची सेवा करणं आपल्याला गरजेचं आहे. तर प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. आता फक्त एवढं लक्षात ठेवायचं की नवरात्रीमध्ये तुम्हाला एवढे दिवस, 7 दिवस तुम्हाला वाईट घरात बोलायचं नाही, भांडण तंटा करायचं नाही, एवढी काळजी घ्यायची आहे. कारण देवी म्हणजे आपली कुलदेवी सूक्ष्म रूपात आपल्या घरात असते. तर त्यामुळे अपशब्द बोलू नका, घरात वाईट साईड बोलू नका, कोणाविषयी म्हणजे दुसऱ्यांविषयी दुसऱ्यांची निंदा करू नका की हा असा करतो, तो तसा आहे, दुसऱ्यांविषयी काही वाईट बोलू नका. त्यामुळे घरात चांगल्या गोष्टी बोला, चांगलं चांगलं करा, चांगले कर्म ठेवा, म्हणजे त्याचा तुम्हाला लाभ होणार आहे. कारण काय होतं, आपण सेवा करतो आणि मग घरात आपण अशा वाईट गोष्टी बोलत असतो, वाईट कर्म करतो, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. तर या गोष्टी लक्षात ठेवा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी मेसेज करा, म्हणजे काहीतरी कमेंट करा, मला खूप बरं वाटेल आणि मला अजून प्रेरणा मिळेल. तर ही छोटीशी सेवा नक्की करा. आणि मी खाली प्लेलिस्ट केलेली आहे, म्हणजे शॉर्टच्या साईडला ती प्लेलिस्ट आहे आणि कम्युनिटीच्या लेफ्ट साईडला आहे, तर तुम्ही चेक करू शकता. त्यात पण म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही व्हिडिओ बघू शकता, म्हणजे वेगवेगळे तुमच्या चॉईसप्रमाणे बघू शकता. ब्लॉगिंग आहे, भगवान विष्णूंची सेवा, स्वामींची सेवा आहे, लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे, वेगवेगळ्या सेवा तुम्ही बघू शकता. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.